आजच्या या मंगलमय प्रसंगी सारनाथ येथील चौखंडी स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक आलेले आहेत. आता नेमकेच आतमध्ये प्रवेश करत आहेत. हा चौखंडी स्तूप आहे. या ठिकाणी हा जो चौखंडी स्तूप दिसतोय, या ठिकाणी या चौखंडी स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अरे, सावली ना, बरोबर ये ना.
काहीच नाही ना नंतर. बाय आता काही करायला दिसत मग मोबाईल मध्ये.
Arahaṃ sammāsambuddho bhagavā, buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. वंदन करायचं. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. पाठीचा कणा ताठ ठेवा, मान सरळ ठेवा. आजच्या या मंगलमय दिनी या पवित्र भूमीमध्ये ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमांना बुद्धगयेला ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर प्रथम जेव्हा मृगदाय वनामध्ये सारनाथ या ठिकाणी येतात आणि पाच परिव्राजकांशी त्यांची भेट होते आणि पाच परिव्राजकांना ते धम्माचा उपदेश करतात.
त्या पाच परिव्राजकांना धम्माचा उपदेश करण्यासाठी याच पवित्र भूमीमध्ये भगवान बुद्ध आणि पाच परिव्राजक या ठिकाणी वावरलेले आहेत. याच ठिकाणी त्यांनी ध्यान, मनन, चिंतन, विपश्यना केलेली आहे आणि त्याच भूमीवरती आज आपण या ठिकाणी ध्यान करत आहोत. निश्चितच आपणा सर्वांचं काहीतरी एक पुण्यकर्म आहे, सत्कर्म आहे. या पुण्यकर्मामुळं, या सत्कर्मामुळं या पवित्र भूमीला आपण भेट देऊ शकलो. एवढंच नव्हे तर या पवित्र भूमीवरती आपण ध्यान करू लागलो. त्रिशरण, पंचशील, वंदना ग्रहण या ठिकाणी केलेली आहे. ध्यान करत असताना आपला श्वासोश्वास बघा, येणारा श्वास आणि जाणारा श्वास बघा. श्वास येत आहे, श्वास जात आहे, श्वास येत आहे. श्वास आला का एक म्हणा, मनातल्या मनात म्हणा. श्वास सोडला का दोन म्हणा. पाठीचा कणा ताठ ठेवा, मान सरळ ठेवा, होशमध्ये राहा, बेहोशीमध्ये राहू नका, भूतकाळामध्ये जाऊ नका, भविष्यकाळामध्ये जाऊ नका. भगवंतानी वर्तमान काळामध्ये, ज्याला आपण होशमध्ये राहा सांगितलं, या पवित्र स्थळावरती इथेच भगवंतानी सुद्धा ध्यान केलं असेल. ज्या ठिकाणी तुम्ही बसला त्या ठिकाणी भगवंताचा चरणस्पर्श झाला असेल. ज्या ठिकाणी तुम्ही ध्यान करता त्या ठिकाणी भगवंत ध्यान करण्यासाठी बसले असतील. त्याच पवित्र भूमीवरती आपण सुद्धा ध्यान करत आहोत. हे आपलं पुण्यकर्म आहे. येणारा श्वास आणि जाणारा श्वास हे उजव्या नाकातून येतो का डाव्या नाकातून येतो बघा. येणारा श्वास डाव्या नासिकातून येतो का उजव्या नासिकातून येतो बघा. जाणारा श्वास उजव्या नासिकातून जातो का डाव्या नासिकातून जातो बघा. येणारा श्वास आणि जाणारा श्वास हे जाणवत नसेल, कळत नसेल, थोडा लंबा श्वास घ्या आणि लांब श्वास सोडा. थोडा लंबा श्वास घ्या आणि थोडा लंबा श्वास घ्या आणि आपण येणारा श्वास उजव्या नाकातून येतो का बघा, डाव्या नाकातून येत जातो बघा. येणारा श्वास थंड आहे का गरम आहे बघा. जाणारा श्वास थंड आहे का गरम आहे.
यालाच भगवंतानी आनापानासती म्हटलं. आना म्हणजे येणे, पाना म्हणजे जाणे, सती म्हणजे स्मृती, स्मृती म्हणजे जागरूकता, होशमध्ये राहणं. आपला प्रत्येक श्वास आपण होशमध्ये राहून बघितला गेला पाहिजे. प्रत्येक श्वास बघा. या पवित्र स्थळावरती आपण ध्यान करत आहोत. आपण बसलो असेल त्या ठिकाणी भगवंतानी ध्यान केलं असेल. आपण बसलो त्या ठिकाणी भगवंत वावरले असतील, भगवंताचे पाऊल लागले असतील. या पवित्र स्थळाला आपण भेट देण्यासाठी आपण या ठिकाणी आलात. निश्चित आपलं फार मोठं एक कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे. श्वासोश्वास बघण्याचं काम सुरू ठेवा. त्याही काळामध्ये अशाच प्रकारची घनदाट जंगल असेल, झाडी असेल, कुण्यातरी झाडाखाली बसून भगवंतानी याच भूमीवरती ध्यान केलं असेल की ज्या भूमीवर तुम्ही आज बसलात. होऊ शकते तुम्ही ज्या जागेवर बसलात त्याही जागेवर भगवंत बसले असतील. होऊ शकते तुम्ही ज्या जागेवर बसलात, जिथे बसलात तिथे भगवंत चालत गेले असतील. भगवंताचा या भूमीला स्पर्श झाला असेल, त्यांच्या पाऊलखुणा या भूमीवर पडल्या असतील आणि त्याच भूमीवर तुम्ही आज बसून ध्यान करत आहात. हे निश्चित पुण्यकर्म आपणा सर्वांचं आहे. आणि म्हणून श्वासोश्वास बघा, येणारा श्वास बघा, जाणारा श्वास बघा, प्रत्येक श्वास बघत राहा. म्हणा साधू, साधू, साधू. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आजच्या या मंगलमय प्रसंगी प्रिय सज्जनांनो, खरं तर या ताईंचं एक मोठं पुण्यकर्म आहे की आज त्यांचा बड्डे आहे बघा, जन्मदिवस आहे. आणि आपण रस्त्यानं काही गुच्छ वगैरे दिसला नाही, परंतु ताईंना आपण आज त्यांच्या जन्मदिवसाच्या आपण शुभेच्छा देऊया. मी ताईंना समोर पाचारण करतो. हे आमच्या सदाशिवी ताई आहेत, यांचा आज जन्मदिवस आहे. किती पुण्यकर्म आहे.
लोक वाढदिवस साजरा करण्यासाठी मोठमोठ्या हॉटेलला जातात, लॉन्सला मोठमोठा कार्यक्रम घेतात, घरी केक आणतात, पार्टी देतात. कोणत्या कोणत्या पार्ट्या तुम्हाला माहितीच आहेत, आहे की नाही? परंतु या तथागतांच्या पवित्र भूमीवरती आणि या चौखंडी स्तूपाच्या या परिसरामध्ये ज्या भूमीला भगवंताचा स्पर्श झाला, या भूमीवरती आमच्या ताईंचा या ठिकाणी आज वाढदिवस संपन्न आपण करूया. वाढदिवसाच्या निमित्तानं ताईंना आपणा सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा. आणि ताईंना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वांनी टाळ्यांचा गजरा करून ताईला शुभेच्छा द्यायच्या आहेत.
सर्वांचे धन्यवाद.
ठीक, ठीक, ठीक आहे ताई.
ताईला देते मी आता. ताईचा गळा लय दुखू राहिला.
ठीक, ठीक, ठीक. आपण या अतिशय महत्त्वपूर्ण या पवित्र भूमीवरती आलात, तर आपण मनाशी काही अशी खुणगाठ बांधा. या भूमीवरती आपण मनाशी खुणगाठ बांधून आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या स्वतःचं परिवर्तन जर घडवून आणलं, तर मला वाटतं खऱ्या अर्थाने या टूरमध्ये आणि या भूमीवरती आल्याचं सार्थक होईल. आमच्या प्रत्येक टूरमध्ये काही ना काहीतरी लोक संकल्प करतात. प्रत्येक टूरमध्ये, मागच्या दोन टूरच्या अगोदर शताब्दीनगर येथील काही महिला मंडळ होतं आणि त्यामध्ये एक उत्तम चौतमल नावाचे व्यक्ती होते. त्यांनी या पवित्र भूमीवरती संकल्प केला की मी दारू नशा करत होतो आणि बिडी पित होतो. मी आजपासून या धम्मसहलीमध्ये सहभागी झालो आणि या भूमीवरती मी संकल्प करतो की मी दारू आणि बिडी या ठिकाणी कायमस्वरूपी सोडून दिली. तर त्यांनी आत्तापर्यंत पूर्ण नशा सोडलेली आहे. त्याच्यानंतर स्वामी विवेकानंद गोदावरी हायस्कूलच्या बाजूला हिवराळे म्हणून आहेत. त्यांनी आयुष्यभर नोकरीमध्ये असताना, ड्युटीवर असताना 24 तास दारू नशा एवढी करत होते, त्यांचं शरीर पूर्ण त्यांचं असं एकदम हड्डीचा सापळा झालं. त्यांचे किडन्या, फुफ्फुस, आतडे काही काम करत नव्हते. त्यांनी या पवित्र ठिकाणी असा संकल्प केला की त्यांनी आतापर्यंत अजिबात दारूच्या थेंबाला हात त्यांनी लावला नाही. एका उपासकांनी असं सांगितलं की भंतेजी म्हणे, मी माझ्या घरामध्ये एवढे मोठे देवदेव्हारे होते म्हणे भंतेजी, मी अमक्या अमक्या देवाचा मी भक्त होतो, दररोज मी उपवास तापास करायचो म्हणे, परंतु या पवित्र भूमीवर आल्यानंतर मी असा संकल्प करतो की मी बुद्ध, बाबासाहेब, फुले, शाहू, आंबेडकरांच्या व्यतिरिक्त मी कुठल्याच देवाधर्माला मानणार नाही. मी संकल्प करतो. आणि इथून गेल्या गेल्या आमच्या हाताने त्यांनी असं एक अर्ध पोतंभर त्यांनी घरातले देव्हारे आमच्या हवाली केले, आमच्या टाटा सुमो गाडीमध्ये टाकले आणि आम्ही ते तिकडं दुसऱ्या नदीमध्ये टाकून दिले. तर अशा प्रकारे आपल्याकडे काही असे आपल्या धम्मसहलीमध्ये काही असतील काही असे उपासक जे की नशा करणारे आहेत. नशा कोणती असू शकते? तंबाखाची नशा नशाच आहे, लक्षामध्ये.
तंबाखाची नशाच आहे. सिगरेट, तंबाखू, गुटखा, पान, बिडी, दारू, नशा आहे की नाही? किंवा इतर देवी देवतांची पूजा अर्चा, देव्हारे, कंदोऱ्या, उपवास, तापास, हे सारं थोतांड आहे. याच्यातून काही मिळणार नाही. आणि खरा बुद्धाचा मार्ग आहे की ज्या बुद्धाच्या मार्गानं अनुसरण केल्यानंतर, वर्तन केल्यानंतर माणसाच्या जीवनाचं खऱ्या अर्थानं परिवर्तन होतं. आणि म्हणून आपल्यापैकी जर असं कोणी जर संकल्प करणारे असतील तर मला वाटतं स्वतःहून, आम्ही कोणाचे नाव घेणार नाही, आहे की नाही, स्वतः प्रामाणिकपणा ठेवला पाहिजे आणि स्वतः जाहीर केलं पाहिजे की भंतेजी, माझे अशा अशा प्रकारची वाईट व्यसन होतं आणि आजपासून मी असा संकल्प करतो की या ठिकाणी मी अशा अशा प्रकारे, तुम्ही काय संकल्प घेणार ते आहे का आपल्यापैकी कोणी असा भीमसैनिक बहादर, हां, रमाईचे लेक आहे कोणी? कोणीच व्यसनी नाही आहे ना? कोणी देवदेवारा पूजत नाही? ओके. आहे कोणी असं? प्रामाणिकपणानं सांगायचं, प्रामाणिकपणानं, कारण या पवित्र भूमीवर तेव्हा आपण खोटं नाही बोलायचं. लक्षामध्ये असेल कोणी, तुमची इच्छा, नाही कर सोडायचं तर तुमची इच्छा, पण इथं बळजबरी नाही, दबाव नाही. आलं लक्षामध्ये? तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हा संकल्प करूया आणि हा कार्यक्रम इथे थांबूया. आपण ज्या रिक्षामध्ये बसलात, ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आज ऐतिहासिक सारनाथ येथील या ऋषीपतन मृगदाय वनामध्ये चौखंडी स्तूपाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक दिसत आहेत. आज या चौखंडी स्तूपाला सर्वांनी वंदन केलेलं आहे. या ठिकाणी त्रिशरण पंचशील घेऊन या ठिकाणी 5 मिनटं प्रत्येकाने ध्यान केलेलं आहे. या पवित्र स्थळाला वंदन करून, या चौखंडी स्तूपाला वंदन करून आता धम्मेक स्तूपाकडे आणि मुलगंध कुटी बुद्धविहाराकडे आता हे सर्व उपासक आता रवाना होणार आहेत. हे आपण बघत आहोत सर्व धम्मसहलीतील सर्व उपासक. हे आमच्या सदाशिवताई आहेत. आज यांचा जन्मदिवस या पवित्र स्थळावरती उपासकांच्या वतीने या ठिकाणी संपन्न करण्यात आला. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देत आहेत आपल्या धम्मसहलीतील उपासक.
अशा पद्धतीने या चौखंडी स्तूपाला भेट देऊन आपल्या धम्मसहलीतील उपासक आज संपूर्ण दिवसभर आज सारनाथ येथील पवित्र स्थळांना भेट देऊन आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं जीवनाचं सार्थक करून घेत आहेत. आता आपण धम्मेक स्तूपाकडे रवाना होत आहोत. म्हणा साधू साधू साधू.